मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का Ashtavinayak यात्रेची सुरुवात कुठून करतात? ती सुरुवात होते अगदी पुणे जिल्ह्यातील पवित्र स्थळावरून, मोरगावच्या मोरेश्वर गणपती मंदिरातून. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. Ashtavinayak यात्रेतील आठ गणपतींपैकी मोरेश्वर हा पहिला आणि परंपरेनुसार यात्रा इथूनच सुरू करायची आणि शेवटी पुन्हा मोरगावलाच परतायचं. त्यामुळेच या ठिकाणाला आद्य विनायक असं म्हटलं जातं. आता जरा कल्पना करा, शांत करमाळा नदीच्या काठावर वसलेलं एक सुंदर गाव, आजूबाजूला हिरवीगार शेतं आणि मध्येच काळ्या दगडातून उभारलेलं एक भव्य मंदिर. अगदीच लहानसा किल्ला भासणारं हे देवालय भक्तांना पहिल्याच दर्शनात भुरळ घालतो. पण या मंदिराशी एक अद्भुत आख्यायिका जोडलेली आहे. पूर्वी सिंधू नावाचा एक असुर होता, ज्याला मिळालेल्या वरदानामुळे देव सुद्धा हतबल झाले होते. अखेर सगळ्यांनी गणपतींची आराधना केली आणि काय चमत्कार घडला, गणपतींनी मोराच्या रूपात अवतार घेतला आणि त्या असुराचा वध केला. म्हणूनच या ठिकाणचा गणपती मोरेश्वर म्हणून ओळखला जातो. आजही मंदिरात गणपतींच्या समोर मोराची प्रतिमा आहे. भक्त जेव्हाही दर्शन घेतात तेव्हा ती कथा जिवंत वाटते. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश करताच गणपतींची शेंदूरलेपित मूर्ती डोळ्यांना सुखावते. दोन्ही बाजूंना रिद्धी आणि सिद्धी, समृद्धी आणि ज्ञानाची प्रतीकं आणि त्यांच्या समोर बसलेला मोर जणू गणपतींना स्वतः आपल्या पाठीवर वाहून नेतोय. GaneshChaturthi असो, संकष्ट चतुर्थी असो किंवा माघ महिन्यातील गणेश जयंती, मंदिरात लाखो भाविकांची गर्दी असते. त्यावेळी संपूर्ण गाव दुमदुमतं GanpatiBappaMorya, Mangalmurti मोरया या गजरांनी. आरत्या, मिरवणुका, भजनी मंडळ, भक्तीचा सागर ओसंडून वाहत असतो. पण खरं सांगायचं तर मोरेश्वर गणपती हे फक्त एक मंदिर नाहीये, तर आत्मिक शांतीचं ठिकाण आहे. जेव्हा भक्त इथे येतात तेव्हा त्यांच्या मनातील चिंता, भीती, नकारात्मक विचार हे सगळं मागे राहतं आणि मन भरून जातं श्रद्धेनं, आशेनं आणि नवीन ऊर्जेनं. म्हणूनच Ashtavinayak यात्रेचं पहिलं पाऊल नेहमी मोरगावातच ठेवतात आणि शेवटचं पाऊलही पुन्हा इथेच येऊन थांबतं. हीच खरी परंपरा. तर मंडळी, हा झाला पहिला Ashtavinayak मोरेश्वर गणपती. पुढच्या भागात आपण आणखी एका गणपतीची कथा जाणून घेणार आहोत. तेव्हा बोला, GanpatiBappaMorya, Mangalmurti मोरया.